नमस्कार, News Mall 18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी. नगर तालुक्यातील शेंडी गावामध्ये स्मशानभूमीच्या वादातून दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. शेंडी गावच्या सरपंच प्रयागा लोंढे या जखमी झाल्या असून त्यांना पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल केलाय. तर दुसरा गट MIDC police ठाण्यात महिला सरपंच विरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी तळ ठोकून आहे. घटनेची माहिती समजताच MIDC police ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे आणि गावातील परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. शेंडी गावामध्ये स्मशानभूमीच्या वादातून दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाल्याची ही घटना घडली आहे. Bureau report, news mall 18, Ahmednagar.
मी प्रयागा लोंढे, शेंडीगाव सरपंच. मी घनकचऱ्यासाठी 4-8 दिवस म्हणून असं नदीच्या कडेला कचरा टाकण्यासाठी JCB वगैरे काम चालू होतं खड्डा खोदण्याचं. तिथं हे आले आणि तो दोन राहू नेटके, त्याचा मुलगा बॉबी नेटके आणि राणा नेटके ह्या तिघांनी मला खूप मारहाण केली. ते खड्डा खांदू नका म्हटले, पण मी तरी पण बुजून पण टाकला तो खड्डा, तरी त्यांनी मला एवढं मारलं, पार माझी पाठ खांदा सगळं दुखतंय आता सध्या. इतकं मारलं, मी स्त्री अजून पण सुरक्षित नाही आहे असं वाटतंय मला, कारण मी स्वतः काम करते गावात. मला लवकर न्याय मिळावा, पोलीस डिपार्टमेंटने माझी लवकरच मला न्याय मिळवून द्यावा आणि त्यांना लवकर अटक करावा, नाहीतर मी डायरेक्ट MIDCला पोलीस स्टेशनला येऊन बसेल तिथं. त्यांनी मला मारताना आधी अजून त्यांनी लोक आणले, पण मला इतके लक्षात नाही, मी त्यांचे नाव आठवल्यावर सांगते. मला त्यांनी इतकं मारलं, मला मारताना त्यांनी माझ्या लाज वाटू राहिली मला सांगताना, त्यांनी हात पण कसे कुठं कुठं लावले ते, त्याच्यामुळे त्यांच्यावर लवकर कडक कारवाई करण्यात यावी आणि ही माझी शासनाला विनंती आहे, मला लवकरात लवकर न्याय मिळावा. एक सरपंच लेडीज असून जर मला न्याय नाही मिळाला तर मी माझ्यासारख्या स्त्रिया अशा काम नाही करणार आणि कशा काम करतील? याची लवकरात लवकर शासनाने दखल घेतली पाहिजेत आणि त्यांना लवकरात लवकर अटक करा.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत शांत निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel new Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज. शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel new Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.